स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, आज अगदी सोपी रेसिपी अर्थात सोपा पदार्थ मी घेऊन आलेली आहे, जो अगदी कुकरमध्ये शिजवायचा आहे आणि 10 मिनिटात होणारा पदार्थ आहे. तुम्ही हा रोजच्या जेवणासाठी करू शकता, नाश्त्यासाठी करू शकता, ऑफिसच्या घाईच्या वेळेत करू शकता. अगदी झटकन होणारा असा रसदार उसळीचा प्रकार आहे. ही आहे चवळीची उसळ. खूप सोपा प्रकार आहे, बघूयात. तर कुकरमध्ये मी 3 ते 4 चमचे असं तेल घातलेलं आहे. हा छोटा चमचा आहे, खूप मोठा पण नाही आहे, पण आपल्या टीस्पूनपेक्षा मोठा आहे थोडासा. तर तुम्ही तेल वाटलं तर कमी पण घालू शकता, 2 चमचेच करू शकता 4च्या ऐवजी. तर अशा प्रकारे तेल घालून झाल्यानंतर मी याच्यामध्ये मोहरी घातली आहे अर्धा टीस्पून इतकी. कुकरमध्ये ही उसळ अगदी झटकन होते, अजिबात वेळ लागत नाही. चवळी फक्त तुम्हाला रात्रभर भिजवून ठेवायची आहे. तर मी 1 वाटी चवळी रात्रभर भिजवून ठेवलेली आहे आणि बाकी आपल्याला वाटण वगैरे याला काही करायचं नाही आहे. तर या उसळीमध्ये आपण अशीच आत्ता हे घालणार आहे, आलं लसूण घालणार आहे 4-5 पाकळ्या आणि त्याच्यानंतर एक कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामुळे मिक्सरला घालायची काही गरज नाही. कुकरला तो इतका छान शिजतो की एकदम एकजीव वाटणासारखं होऊन जातो. त्यामुळे मिक्सर वगैरे लावायची भानगड नाही आहे घाईच्या वेळेत. तर अशा प्रकारे आपण लसूण आणि कांदा घातला आहे, छान परतून घ्यायचं आहे. आणि हे परतता परतताच आपल्याला किंचित त्याचा असं ट्रान्सपरंट झाला कांदा की आपल्याला मसाले घालायला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये घालूया हिंग अर्धा टीस्पून, तर 1/4 टीस्पून, अर्थात अर्धा नाही, 1/4 टीस्पून, अर्धा टीस्पून इतकी हळद घालूया. जे कडधान्य असतात त्याला हिंग अवश्य घालावं, कारण ते जरा पचायला जड असतात, प्रोटीनयुक्त असतात, हेल्दी असतात, पण तरीही जड असतात म्हणून हिंग घालायचंच. तर आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घातली, अर्धा टीस्पून तिखट घातले आणि 1 टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा ते 1 टीस्पून परत धणेपूड घातलेली आहे आपण याच्यामध्ये. आणि तितकंच आपण आता गोडा मसाला घालूया, अर्धा ते 1 टीस्पून. याच्यामध्ये जास्त काही मसाले घालायची गरज नाही आहे. मी याच्यामध्ये थोडंसं आमचूर पावडर घातलेलं आहे आणि काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. आमचूर पावडर मी याच्यासाठी घातलेलं आहे की मी याच्यात टोमॅटो वापरलेला नाही आहे, त्यामुळे मी आमचूर पावडर घातलेला आहे. तुम्ही जर टोमॅटो वापरला तर आमचूर पावडर घालू नका. आणि जर तुम्हाला ही उसळ झणझणीत करायची असेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला पण याच्यामध्ये घालू शकता. त्यांनी ही आजची मस्त एकदम तर्रीदार आणि झणझणीत उसळ होऊन जाईल. पण थोडीशी साधी करायची असेल रोजच्या जेवणासाठी तर मग तुम्ही एवढे साधे बेसिक मसालेच घाला, बस तयार आहे आपली उसळ. आणि मी थोडीशी साखर घातली याच्यात. साखर याच्यासाठी की यांनी तेलाला एकदम मस्त तवंग सुटतो, छान तर्रीदार होतं. तुम्हालाही स्किप करायची असेल तर करू शकता किंवा साखरेच्या ऐवजी थोडंसं गूळ घातलं तरीही चालेल, काही पण.
तर याच्यात ना एक <laughs> हे झालेलं आहे की मी कढीपत्ता आधी सुरुवातीला घालायचं विसरली आहे फोडणीमध्ये, त्याच्यामुळे मग आत्ता वरतून घातला तर तो कुरकुरीत होणार नाही, पण स्वाद मात्र उत्तम येईल, कारण आपल्याला तो कुकरमध्ये उसळीसोबत शिजवायचाच आहे. तर हे बघा, एक वाटीची इतकी चवळीची उसळ आहे, ही चवळी आहे भिजवलेली, ती मी आता फोडणीत घालते. आपली फोडणी रेडी आहे. याला मस्त व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे छानपैकी आणि मग आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी तुम्हाला ही उसळ किती पातळ करायची आहे किंवा किती घट्ट ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. आणि साधारण मी एक छोटा पेला, एक ते 1.5 पेला किंवा 1 ते 1.25 पेला इतकं पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही पण किती पातळ ठेवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही याला कमी जास्त करू शकता. तर एकदम सोपी कृती आहे, झटकन होणारी आहे, म्हणजे अगदी 3 शिट्ट्यांमध्ये ही उसळ शिजून तयार होते आणि अगदी मोजून 10 मिनटं लागतात. त्यामुळे एकदम घाईच्या वेळात एकदम सोपा पदार्थ आणि रुचकर पदार्थ तयार होतो. तर बघा, उसळ रेडी पण आहे. याच्यावर कोथिंबीर पेरा आणि मस्तपैकी खा. हे नाश्त्यामध्ये घ्यायचं असेल तर फरसाण घाला, चिवडा घाला, शेव घाला आणि खा, किंवा जेवणात तर मस्तच लागते. तर कशी झाली रेसिपी करून बघितल्यावर नक्की सांगायला विसरू नका. Janije Yadnyakaramला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. नमस्कार.